रोज डब्याला काय करावं हा नेहमी भेडसावणारा प्रश्न. म्हणूनच आज आपण एक नाही दोन नाही तर डब्यामध्ये किंवा रोजच्या जेवणात करता येतील अशा चार चार भाज्या करतोय, ज्या रोजच्या स्वयंपाकात करता येतील एवढ्या सोप्या आहेत. आठवड्यातल्या चार दिवसांचा प्रश्न सुटणार आहे, हो की नाही? त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला करूया साध्या सोप्या पण खूप रुचकर चार भाज्या.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत डब्यासाठी चार भाज्या. मग तुम्ही ऑफिसच्या डब्याला असं द्यायला करा किंवा घरामध्ये करायच्या असल्या तरीसुद्धा या भाज्या अगदी मस्त आहेत, पटकन तयार होतात. आणि इथं मी काही अगदी वेगळं असं काही दाखवणार बरं का, म्हणजे उगाचच एखाद्या भाजीला ओढून ताणून काहीतरी वेगळं रूप द्यायचं, त्यापेक्षा अगदी रोजच्या माझ्या पद्धतीच्या भाज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण चवीला खूप छान लागतात. साध्याच भाज्या पण त्यांना चव कशी आणायची त्यासाठी लहान सहान टिप्स सांगणार आहे. आणि आता आठवड्यातल्या चार दिवसांचा तुमचा प्रश्न मिटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा करणार आहोत फ्लॉवरची साधी सोपी भाजी. त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर या भाजीसाठी आपण घेतलाय दोन कप फ्लॉवर. फ्लॉवरची अशी बारीक फुलं तोडून घेतलेली आहेत, याला मी स्वच्छ धुवून घेतलं. त्याचबरोबर लागेल पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, दोन छोटे चमचे बारीक चिरलेला लसूण, थोडासा कढीपत्ता, एक टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून कांदा लसूण मसाला किंवा साठवणीचा मसाला, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे तेल. फ्लॉवरची भाजी करायचीच आहे. फ्लॉवर असाही वापरू शकतो, पण मी काय करते, इथं मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये हे फ्लॉवरचे तुरे घालायचे. लहान मुलांच्या डब्याला भाजी देताना फ्लॉवरचे तुरे असे बारीकच चिरायचे, फार असे मोठे मोठे ठेवायचे नाहीत, म्हणजे मुलांना नीट खाता येतं. यामध्ये घालू पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. आता याला मिक्स करायचं आणि एक पाच मिनिटं या पाण्यामध्ये असंच उकळून घ्यायचं. याने काय होतं, फ्लॉवरचा उग्रपणा कमी होतो. शिवाय फ्लॉवरमध्ये, म्हणजे माझी आई नेहमी हे करते, फ्लॉवरमध्ये अगदी काही किडे लपून बसले असतील ना तर ते सुद्धा पाण्यामध्ये उतरतात. म्हणजे आपण निवडताना करतोच, पण अगदीच एखादा असेल तर हे आवर्जून फॉलो करा. पाच मिनिटं याला मोठ्या आचेवरच उकळून घेऊ. फ्लॉवर चार पाच मिनिटं उकळून घेतला, गॅस बंद करू आणि याला बाजूला ठेवून देऊ. आता याची फोडणी करूयात.
कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचे दोन चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालू मोहरी. फोडणी देताना आठवतं की मी एप्रन घातलं नाही, कारण अंगावर उडतं ना, त्यामुळं. मोहरी मस्त तडतडून द्या, कारण जेव्हा भाजीला मसाले फार नसतात ना, फोडणी नीट बसणं अगदी महत्त्वाचं आहे, कारण त्या फोडणीमध्येच त्या भाजीचा आत्मा असतो. मोहरी तडतडली, जिरं घालूया. मग घालायचं आहे हिंग, बारीक चिरलेला लसूण. लसूण भरपूर घाला बरं का, म्हणजे चव छान येते. याला परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची, तिचा फ्लेवर छान येतो भाजीला. कढीपत्ता घालू. गॅस मी बंद करते कारण फोडणी करपू नये म्हणून. आता घालूयात हळद, याला मिक्स करू. तर आपण जो फ्लॉवर उकडून घेतलाय तो पाण्यातनं चांगला निथळून घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालू. लक्षात घ्या, फ्लॉवर उकळताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घाला आणि याला मिक्स करू. आता तुम्हाला जर मुलांना भाजी द्यायची आहे तर बस तुम्ही इतकंच असं याला वाफ काढून देऊ शकता, पण डब्यासाठी द्यायची आहे, घरामध्ये खायला करायची आहे, तिखट चालत असेल तर मग आपण मसाले घालू शकतो. आता यामध्ये घालूयात मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, याला परतून घ्यायचं आणि याच्यावर झाकून याला एक दोन ते तीन मिनिटांची वाफ काढू. फ्लॉवर आपण ऑलरेडी उकळून घेतला आहे, त्यामुळे खूप जास्त परत जास्त शिजवण्याची गरज नाही. तर एक दोन तीन मिनिटांची वाफ काढली आणि हे बघा आपला हा फ्लॉवर छान शिजलेला आहे. आपण आधी त्याला चांगलं उकळून घेतलं ना चार पाच मिनिटं, त्यामुळे खूप जास्त शिजवलं नाही. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करायचा आहे बंद. आपली ही छान अशी डब्याला देता येईल अशी किंवा सुक्या भाजीसाठी फ्लॉवरची भाजी तयार झाली. आता करूयात भेंडीची भाजी, ती सुद्धा एकदम झटपट होते. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर यासाठी आपण घेतली पाव किलो भेंडी, जी स्वच्छ धुतली, पुसून घेतली आणि तिला असं कापून घेतलंय. दोन इंच लांब कापायचं आणि मधून एक भाग करायचा. त्याचबरोबर लागेल दोन चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, दोन चमचे बारीक चिरलेला लसूण, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे भाजलेला दाण्याचा जाडसर कूट, अर्धा ते पाऊण चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. आता भेंडीची भाजी करताना तिचा चिकटपणा घालवण्यासाठी ती आधी भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये आपल्याला भेंडी घालायची. लक्षात घ्या, भेंडी जर तुम्ही नीट पुसली नाही ना तर मात्र तिचा चिकटपणा लवकर जात नाही, त्यामुळे चांगली धुतल्यावर कोरडी करा आणि मग चिरायला घ्या. आता ही भेंडी मी गॅस मोठाच ठेवणार आहे आणि चिकटपणा जाईपर्यंत एक चार पाच मिनिटांसाठी भाजून घे.
तर भेंडी छान भाजली गेली आहे. हे बघा, छान असा चिकटपणा त्याचा पूर्ण निघून गेला. फक्त भेंडी भाजताना बारीक गॅसवर भाजू नका, नाहीतर खूप गिळगिळीत होते. आणि भेंडी भाजली की जवळपास पन्नास ते साठ टक्के भाजल्यावरच शिजली जाते. जर भेंडी भाजल्यावर कढई खूप खराब झाली असेल तर एकदा स्वच्छ धुवून घ्या. भेंडी भाजून झाली, आता याची फोडणी करू. त्यासाठी मी पुन्हा एक ते दीड छोटा चमचा तेल घेतलं. तेल तापलंय, यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग, बारीक चिरलेला किंवा ठेचलेला लसूण, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि याला परतून घेऊ. लसूण हलका असा सोनेरी रंगावर परतायचा. आता यामध्ये घालूयात हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला, जो मी साहित्यात सांगितला नव्हता पण थोडासा घाला, छान लागतो. याला मिक्स करायचं आणि मग यामध्ये घालूयात भाजलेली भेंडी. चवीप्रमाणे मीठ घालायचं, धनेपूड घालायची आणि याला दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. याला परतून घेतलं. आता याच्यावर झाकून याला दोन तीन मिनिटांची वाफ काढू. दोन तीन मिनिटं वाफ काढली, याला छान वाफ बसली बघा. आता सगळ्यात शेवटी यावर घालूयात आमचूर पावडर, भाजलेल्या दाण्याची भरड आणि चिरलेली कोथिंबीर. आमचूर पावडर शेवटी घालायची, खूप आधी जर घातली आणि खूप शिजली ना तर ती कडवट होते. आता याला दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवर परतून घेऊ. दाण्याचा कूट शेवटी घालायचा म्हणजे तो छान असा कुरकुरीत लागतो. दोन मिनिटं परतलं आणि हे बघा, आपली ही छान अशी मस्त मसाला भेंडी तयार झाली. करायला पण सोपी आहे आणि चवीला एक नंबर लागते. आता भाजीचा तिसरा प्रकार कोबी मटारची भाजी. याच्या खूप रिक्वेस्ट आल्या होत्या, करायला खूप सोपी आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं आपण घेतला आहे कोबी. इथं मी मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा असा पातळ कापून घेतला. त्यासाठी घेतला आहे पाऊण कप मटार, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे. या तिघांचं आपल्याला वाटण करायचं आहे. फोडणीसाठी आपण घेतलं आहे दोन ते तीन चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा कुटलेली बडीशेप, पाव चमचा ओवा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी कोथिंबीर. साहित्य बघितलं. आता याचं एक साधं सोपं वाटण आहे. लसूण, हिरवी मिरची आणि कच्चा टोमॅटो याला मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक वाटून घेऊ. आपलं हे वाटण तयार झालं. तर भाजीसाठी दोन चमचे तेल तापवलं, तेल गरम झालं, यामध्ये घालायचे जिरं, ओवा, अख्खी बडीशेप असेल तरी चालेल, इथं मी कुटलेली बडीशेप घालते. याला परतून घेऊया. याच्यातनं बडीशेप खूप मस्त लागते. हिंग घालू आणि घालायचे तयार केलेलं वाटण.
आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. तरी बघा याला छान तेल सुटलंय, दोन तीन मिनिट परतून घेतलं. आता यामध्ये मसाले घालू. हळद, मिरची पावडर, धणेपूड, जिरेपूड, थोडंसं पाणी घालूया आणि याला चांगलं दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. तर मसाले घालून दोन मिनिट परतलं. यामध्ये घालूयात मटार. मटार घालूया, थोडंसं मीठ घालू. याला दोन मिनटं परतून घ्यायचं. कोबी पटकन शिजतो ना, त्यामुळे आधी मटार थोडा वेळ शिजवून घ्यायचा. त्यामुळे गॅस कमी करूयात आणि याच्यावर झाकून याला एक दोन मिनिटांची वाफ काढू. तर मटार घालून दोन मिनिट वाफ काढली. मटार याच्यामध्ये छान असे शिजले गेलेले आहेत, रंग पण मस्त आला बघा. आता यामध्ये घालायचं आहे कोबी. तर इथं मटारचं प्रमाण तुम्ही हवं तसं कमी जास्त करू शकता. ताजा मटार मिळत नसेल तर फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. उरलेलं मीठ घालूया, कारण आपण आधीच मीठ घातलं होतं ना. आणि याला आता गॅस मोठाच ठेवू आणि चांगलं मिसळण्यापर्यंत चांगलं परतून घेऊ. एक दोन मिनिट लागतील. तर कोबी छान परतला. आता गॅस कमी करूयात आणि याला एक सहा ते सात मिनिटं मंद आचेवर वाफ काढू. फक्त मध्ये मध्ये आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. तर एक पाच सात मिनिटं मंद आचेवर आपण याला शिजवलं. मी मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून पण घेतलं होतं. आणि हे बघा आपली ही मस्त कोबी मटारची भाजी जवळपास तयार झालेली आहे. मटार आधी शिजवला होता, कोबीही त्याच्यासोबत छान शिजवून घेतला. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात गरम मसाला पावडर आणि कोथिंबीर. गरम मसाला पावडरऐवजी तुम्ही आपला रेग्युलर वापरातला साठवणीचा मसाला घातला तरी पण चालेल. याला मिक्स करूया आणि आता मसाला घातला ना त्यासाठी दोन मिनटं परतून घेऊ. याला दोन मिनिट परतलं, चिरलेली कोथिंबीर घालू आणि हे बघा आपली ही छान कोबी मटारची भाजी तयार झाली. दिसायला पण मस्त दिसतेय आणि करायलाही एकदम सोपी आहे. त्यामध्ये आपण जो टोमॅटोची पेस्ट वापरतो ना तिच्यामुळे याला खूप मस्त चव येते. नक्की करून बघा. तर चौथी आणि आजची शेवटची भाजी मेथी बेसन वडी. तर ही म्हणणार नाही की अगदी पटकन होते, पण जर तुम्ही रात्रीच वड्या करून ठेवल्या तर सकाळी अगदी पाच सात मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर पहिल्यांदा आपण वड्या करतोय, त्यासाठीचं साहित्य बघूया. तर वडीसाठी आपल्याला लागणार आहे एक कप बेसन, दोन कप बारीक चिरून घेतलेली मेथीची पानं, अर्धा कप चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे हिरवी मिरची आणि लसणीचा ठेचा, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे पांढरे तीळ. आता वडीसाठी मिक्सिंग बोलमध्ये घेऊयात मेथीची पानं. मेथीची फक्त पानं पानं घ्यायची म्हणजे वडी व्यवस्थित तयार होते. चिरलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, हळद, मीठ, पांढरे तीळ आणि बेसन. तर इथं मी एक कप बेसन घेते आहे. अगदी गरज लागली तर जास्तीचं बेसन वाढवू शकतो. आता लगेच पाणी घालायचं नाही, सुरुवातीला मेथी कोथिंबीर याच्या ओलाव्यामध्ये याला मळून घ्यायचं. तर मेथीच्या ओलाव्यामध्ये मी याला मळून घेतलं. थोडंसं पाण्याचा हबका मारूया.
आणि याला असं याचा रोल वळता येईल असं घट्ट मळून घेऊ. तर हे बघा, याला मी असं मळून घेतलं आहे, खूप असं घट्ट ठेवलं नाही किंवा पातळ केलं नाही. याचा रोलही वळता येतो, पण मी इथं थापून करणार आहे. तर इथं मी एक ताटली घेतली आहे, त्यावर थोडंसं तेल लावू आणि याच्यावर हे मिश्रण थापून घेऊ. थापताना खूप असं पातळ करण्याची गरज नाही, आपले पनीरचे क्यूब कसे करतो तसं आपल्याला याला कापता आलं पाहिजे, इतपत जाड ठेवायचं. आता यावर मी थोडेसे तीळ टाकते म्हणजे वडी दिसायला छान दिसेल. आता ही वडी तुम्ही रात्री करून ठेवली आणि सकाळी फोडणी दिली तर अगदी पटकन फोडणी बसते. येस, आपण हे ताट तयार करून घेतलं आहे. आता दुसरीकडे एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं, एक रिंग ठेवलेली आहे, यावर आपल्याला हे ताट ठेवायचं किंवा तुम्ही स्टीमर वापरू शकता आणि याच्यावर झाकून याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी उकडून घ्यायचं. तर एक पंधरा मिनिट आपण याला वाफवून घेतलं आणि हे बघा, हे छान असं वाफललं गेलेलं आहे. आपण याच्यात सुरी रोवली तर बघा सुरी क्लीन येते, हे छान शिजलं गेलं आहे. गॅस करूयात बंद आणि याला बाहेर काढून पूर्ण गार करून घेऊ. तर आपल्या वड्या पूर्ण गार झालेल्या आहेत आणि याला आपण कापून घेऊ. आता ही आपण ना फोडणी देतोय, त्यामुळे मी असं खूप मोठे मोठे तुकडे करणार नाही. आपण पनीरच्या भाजीला पनीर कसं बारीक असं चौकोनी तुकडे करतो तसं मी कापून घेणार आहे. इतपत जाड झाली आहे, याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करू. तर हे बघा, असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. या वड्या जर तुम्ही रात्रीच करून ठेवल्या आणि सकाळी फक्त फोडणी दिली तरी पण चालतात, किंवा अगदीच वाटलं या तुम्हाला फ्राय करायच्यात फ्राय करा, शालो फ्राय करायच्या शालो फ्राय करा, अशाच खाल्ल्या तरी खूप मस्त लागतात. आता याची फोडणी करायची आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, दोन मोठे चमचे भाजलेल्या दाण्याची जाडसर भड भरड, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये घालू मोहरी. मोहरी तडतडली, आता घालायचं आहे जिरं, हिंग, चिरलेला कांदा, कढीपत्ता घालायचा आणि कांदा असा मऊसर रंगावर परतून घ्या. कांदा परतला, आता घालूया मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं, फक्त कांद्यापुरतं, कारण आपण वडीमध्ये आधीच मीठ घातलेलं आहे. याला मिक्स करायचं आहे आणि याला चांगलं दोन मिनिटांसाठी मंद आचेवर परतून घेऊ. दोन मिनिट परतलं, आता घालायची कोथिंबीर, तयार करून घेतलेल्या वड्या. याला आता दोन तीन मिनटं या मसाल्याबरोबर परतून घेऊ.
वड्या छान परतल्या, यावर थोडासा पाण्याचा हबका मारायचा आणि याच्यावर झाकून याला दोन ते तीन मिनिटांची वाफ काढू. दोन मिनटं वाफ बसली आहे आणि हे बघा छान अशा वड्या मस्त या मसाल्यासोबत अशा दणदणीत वाफेवर शिजल्या गेलेल्या आहेत. याला मिक्स केलं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालू भाजलेल्या दाण्याची भरड आणि कोथिंबीर आणि याला दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. दाण्याचा कूट घालून याला झाकायचं नाही, नाहीतर तो मऊ पडतो आणि चांगलं लागत नाही. तर याला आपण दोन मिनिट परतून घेतलं आणि हे बघा आपली ही मेथी बेसन वडीची मस्त चटपटीत झणझणीत भाजी तयार झाली. गॅस बंद करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं डब्यामध्ये देता येतील अशा किंवा रोजच्या जेवणामध्ये करता येतील अशा पटकन होणाऱ्या चार प्रकारच्या भाज्या केल्या. इथं मी सुक्या भाज्या दाखवलेल्या आहेत. थोड्या दिवसातच मी रस्सा भाज्यासुद्धा दाखवेन. अजून वेगवेगळ्या बऱ्याच रेसिपीज प्लॅन आहेत डोक्यामध्ये, पण तुमच्याकडे काही वेगळ्या आयडियाज असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये लिहून कळवा, म्हणजे मग मला त्या पर त्या पद्धतीने व्हिडिओ करता येतील. तर कशा वाटल्या आजच्या या भाज्या हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.